श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटशी बा मजला सुभद्रा. आज अतिशय मंगलमय अशा प्रकारचा दिवस आहे. खरं तर हा प्रतिवर्षी येणारा दिवस आहे, पण तरी सुद्धा या दिवसाचं, या तिथीचं विशेष महत्त्व असं आहे की या तिथीला, या दिवशी एक प्रचंड अशा प्रकारची ऊर्जा, प्रेम, रामाबद्दलचा भाव, सद्गुरूबद्दलची श्रद्धा ही अत्यंत आपल्यामध्ये जागृत झाली आपल्याला पाहायला मिळते. मी पहिल्यांदा आजच्या या हिंदू नववर्षा दिनानिमित्त चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा आजच्यासाठी आपणा सर्वांनाही आजच्या या शुभ मंगलतिथीला श्री समर्थांचा संपूर्ण आशीर्वाद देतो आणि माझ्याही अंतःकरणपूर्वक शुभेच्छा. हे तारखेचं आणि चिकीचं काय गणित असतं? मला नेहमी आश्चर्य वाटतं की 31 डिसेंबरला पण करतात ना, 31 डिसेंबरला साजरा केला जातो आणि 31 डिसेंबर साजरा करणारे अनेक जण आहेत, पण त्या तारखेला एक मनामध्ये अशा प्रकारची एक देहभावना, ऐशाराम, कुठेतरी अशा प्रकारची एक चंगळवा आपल्याला सगळीकडे पाहायला लागतो. म्हणून आपण भारतीय आणि विशेषतः या हिंदू धर्मातील संस्कृतीचे जतन करणारे आहोत, की संस्कृती सांभाळणारे आहोत. म्हणून आजच्या दिवशी आम्ही हे नववर्ष दिन अशा प्रकारचं इथे साजरं करत असतो. सगळीकडे आपण अनेक जण आहेत की हे तिथीप्रमाणे कार्य करणारे आहेत. हा तिथीमध्ये एक प्रकारची एक अशा प्रकारची एक आस्तिक भावना, एक तिथीमध्ये एक प्रकारचं कुठेतरी ऊर्जा स्रोत त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. पाडवा आहे, गुढीपाडवा आहे, कधीही आपल्याला मनामध्ये वेगळा विकृत विचार येणार नाही. आणि 31 डिसेंबरला मी टीका करत नाहीये, मी कुठल्या प्रकारचं तारखेच्या दृष्टीनं किंवा ते साजरं संपन्न करणाऱ्यासाठी मला काही म्हणायचं नाही. मला आजच्या दिवशी एवढंच फक्त सांगायचं आहे की या तिथीला चैत्र शुद्ध प्रतिपदेला आमच्या मनामध्ये एक देवधर्माबद्दलची, सद्गुरूंच्या बद्दलची, आमच्या अगदी सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकांबद्दल सुद्धा आणि आमच्या सगळ्या या विश्वातल्या भारतीय संस्कृतीनं आमच्यावरती केलेल्या संस्कारामुळे आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक आस्तिक भावना आज निर्माण होते.
आजचा दिवस तर खरं वर्ष दरवर्षी येतो पाडवा, पण दरवर्षी येऊन सुद्धा आमचा कधी उत्साह कमी झाला ना मला पाहायला मिळत नाही. तारखेप्रमाणे काय होतं की तारखेप्रमाणे करणारे अनेक जण आहेत, जे करणारे असतील ते करत राहतील, आम्हाला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाहीये. फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की 31 डिसेंबरला आमच्या मनामध्ये भावना काय असते आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेला आमच्या मनातली भावना काय असते हे सुज्ञांनी जाणून घ्यावं. आजच्या या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण एक त्याच्यामध्ये खूप छान अशा प्रकारची एक वेगळी काहीतरी चिंतनात्मक भूमिका मांडावी असं मला नेहमी वाटतं. आज आपण गुढी उभा करतो, कशाचा देवता काय? विजयाचा देवता काय? आमच्या संस्कृतीचा देवता काय? राम प्रत्यक्ष या अयोध्येमध्ये आपल्या स्थानावरती विराजमान झाले त्या दिवशी सुद्धा सगळीकडे अशी गुढी उभारलेली होती. या गुढीचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही गुढी आमच्या विजयाचं, ही गुढी आमच्या अस्तिकतेचं आणि ही गुढी आमच्या अस्मितेचं रक्षण करणारी आहे. म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला आता प्रत्येक जण बघा, कुणीतरी सोन्याच्या दुकानात जाईल, कुणी काहीतरी खरेदी करायला जाईल, कुणी नवई वाहन खरेदी करेल, कुणी काहीतरी आणखी खरेदी करेल. पण हे सगळं खरेदी आपण जेव्हा करतो, जेव्हा ते सगळं आम्ही संग्रह करतो आणि साठवतो, तेव्हा हाही विचार आपण नक्की करण्याची आवश्यकता असते की आमची हे देहरूपी सुद्धा एक गुढी आहे आणि या देहरूपी गुढीला आम्हाला कशा प्रकारानं तिला सजवायचं आहे, कशा प्रकारानं आम्हाला तिच्याकडे पाहायचं आहे की गुढी परमेश्वरानं उभा केलेली आहे. या गुढीला आधार काय असेल तो परमेश्वर कृपा, सद्गुरू कृपा, ईश्वर कृपा. ही आमच्या गुढीचं, आमच्या नरदेहाच्या गुढीचं हे वैशिष्ट्य आहे, तो आमचा आधार. आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही हे सगळे सोहळे संपन्न करतो. ठिकठिकाणी मठामध्ये, आत अयोध्येमध्ये तर केवढा मोठा जल्लोष असेल. मला नेहमी असं वाटतं की आम्हाला नाही जमलं, आम्हाला नाही जाता आलं, आम्ही ती अयोध्येतलं वैभव आम्ही आमच्या ठिकाणी का नाही अनुभव. आणि मला मोठा सांगायला आनंद वाटतो, खूप स्वाभिमान वाटतो की आज आमच्या या श्री क्षेत्र खामगाव मठामध्ये आज श्री समर्थांचं पूजन झालं, श्री समर्थांच्या मूळ पादुकांचं पूजन झालं, श्रीधरस्वामी महाराजांच्या पादुकांचं पूजन झालं. आणि या पादुकांचं पूजन करत असताना, हा सोहळा येथे संपन्न करत असताना आम्ही प्रत्यक्ष सोहळा इथे जरी पूजन अर्चन करत असलो तरी आमच्या मनातली भावना आहे, आमच्या मनातला जो भाव होता हा आम्ही ते अयोध्येतलं आनंदाचं वातावरण अनुभवत अनुभवत हे आज सगळं केलं.
याचा विशेष आनंद होतो. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण नेमकं काय का पहा, मी मुद्दाम तारीख आणि तिथेचा पुन्हा पुन्हा पुनरुच्चार अशासाठी करतो की आम्हाला तारीख ही आमची देह नाशिवंत देह भावना कमी करत असते. पहा बरं, तारीख ही नेहमी आमच्या मनातली नाशिवंत भावना जागृत करते आणि तिथी आमच्या अंतःकरणातला आत्मभाव जागृत करते, आमच्या अंतःकरणातला सद्गुरुभाव जागृत करत असते, आमच्या अंतःकरणातली ईश्वराबद्दलची प्रेम भावनाही तिथी निर्माण करत असते. म्हणून आजच्या दिवशी बघा, आता काही काही लोकांच्या व्हॉट्सअपला कितीतरी मेसेज का ढीग लागलेले आहे. करला ते वर्ष, गेले ते दिवस, सरली ती रात्र, सरले ते काय, अरे सरले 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 म्हणून पुन्हा तेच करायचं का? आजच्या तिथीला आपण हे लक्षात घ्यावं की आम्हाला ही जी चैत्रशुद्ध प्रतिपदा आहे ना, या तिथीचं आणखीन एक वैशिष्ट्य आपल्याला सांगतो, सुवर्णाला स्मरून सांगतो. या चैत्रशुद्ध प्रतिपदेची एकमेव तिथी अशी आहे की जी आम्हाला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाचं आतमध्ये कुठेतरी स्मरण करून देते. स्मरण. पहा, आपण गेल्या वर्षामध्ये काही करू शकलो नाही किंवा जे काही चांगलं झालं असेल, बरं वाईट झालं असेल, आपल्या मनात इच्छा नाही, काही आपण करू शकलो नाही. आता महाकुंभ झाला प्रयागराजला, काही न जाता आलं, काही न जाता आलं नाही, नाही शक्य झालं. म्हणजे भूतकाळामध्ये ज्या गोष्टी आमच्याकडून घडल्या नाही, घडायची इच्छा होती, करायची इच्छा होती, पण त्या घडल्या नाही आणि त्याचा पश्चाताप किंवा त्याची पश्चाताप दंड भूमिका आणि आमच्या मनामध्ये तो भाव आजच्या दिवशी जागृत होतो. म्हणून या तिथीला महत्व आहे. तिथीला यासाठी महत्व आहे. असं तारखेला 31 डिसेंबरला कोणी असं पस्तावा करत बसत नाही. उलट जेवढं सगळं काय कमावलेलं असतं, मिळवलेलं असतं, सगळं सगळं टाकतो कुठेतरी होतो. म्हणून सद्गुरूंच्या स्मरणामध्ये, सद्गुरूंच्या तत्वामध्ये आणि आजच्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला सोनं खरेदी करतात. आजच्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला काही ना काहीतरी वस्तू खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त म्हणून आज कुठेतरी वास्तू घेतात, कुठेतरी वास्तूचं पूजन करतात, कुठेतरी वेगवेगळ्या आस्तिक भावना आजच्या दिवशी जागृत होते. हे या आजच्या चैत्रशुद्ध प्रतिपदेचं महात्म्य. आज पहाटेपासूनच आमच्या या श्री क्षेत्र खडगाव मठामध्ये श्री समर्थांचा या ठिकाणी धर्माच्या प्रकारचं पूजन करून आनंद घेतला. रामरायांचं 75 या ठिकाणी शिवकालीन श्री समर्थांच्या मूळ पादुका या ठिकाणी आहे. माझे सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज त्यांच्याही पादुका इथे आहे. आणि नुकत्याच चित्रकूटवरती गेल्यानंतर जे 2 दिवस आनंदामध्ये साधन करत असताना, उपासना करत असताना त्या चित्रकूटच्या पवित्र आणि रम्य अशा प्रकारच्या श्री रामरायाच्या आणि भरतांच्या सान्निध्यानं पवित्र आहे पावन झालेल्या भूमीवरती मला त्या ठिकाणी श्री राम पादुका मिळाल्या, त्यांनी इथे पूजेचं व्यक्त केल्या. हे का सांगायचं? आपल्यावरती सद्गुरूंची कृपा आहे हे कशावरून समजायचं? हे त्याचं प्रतीक आहे, हे त्याचं द्योतक आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी पुन्हा एकदा सर्वांना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो आणि खरंच आपलं जीवन मंगलमय व्हावं, आपल्या जीवनाचं एक कोट कल्याण व्हावं म्हणून आजच्या तिथीला आपण संकल्प करूया. आज रामरायांचं नवरात्र सुरू होतं आजच्या गुढीपाडव्यापासून आणि ते नवरात्र सुरू होत असताना रामनवमीपर्यंत मोठा उत्साह सगळ्याच्या मनावर असतो. पुढे या सगळ्या रामरायाच्या कृपेनं आपले सगळे नवरात्राचे दिवस आनंदामध्ये जावो. आजच्या दिवशी आपण सर्वांनी सद्गुरू कृपेला पात्र व्हावं एवढी श्री समर्थांच्या चरणी आणि मग ह्या सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.